हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर आज आम्ही शूटला असो आणि आम्ही शूटवरतीच भजी बनवण्याचा प्लॅन करतो. पण ही भजी कांद्याची बटाट्याची नसून ही असा पात्रीच्या पानांची.
तर हिचो वैशिष्ट्य म्हणजे ही पौष्टिक भाजी असा आणि ही म्हणजे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी वापरली जाता भाजी.
ही कारविंदी ह्याची पण भजी करतात गाईस. मल्टीव्हिटॅमिन ची ही पानात आणि ह्याची पण आम्ही भजी करतो.
विलायती जायफळ म्हटलं जातं.
आता काय काय करून घालतले काय माहिती. जेव्हा किंवा तुम्ही पात्रीच्या पानाची जर भजी बनवला तर तेका सगळ्यात आधी आगळ लावणं गरजेचं हा, कारण की ही रान भाजी असल्यामुळे घशात खाज येऊ शकता.
घशाक खाज येणार.
सो प्लीज आगळ लावा.
थोडीशी बारीक लाकडं घालू पाहिजे.
सो पीठ तयार करतो आहोत. यामध्ये मिरची, बेसन, बापरे, मसालो.
जत्रेक दुकान घालू हरकत नाही.
कंटाळलोय मी. ही आता शेवटची भजी मी कंटाळत काढतोय. I don't care ती चांगली होऊ दे अगर नको दे, कारण सगळेजण भजी टाकून चायनीज खाऊ गेले. आणि म्हणे आदित्य काय म्हणता भजी
हाफ फ्राय सॉरी रेडीमेड असत, अर्धी कच्ची भाजून आणलेली आहे.
आणि ती हेल्थसाठी चांगली नाही, इंजुरी होऊ शकता तुमका ते आणि चायनीज खातले आणि हे हेल्दी राहू दे.
अजिनोमोटो खाऊन यांचा पोट बरा जावचा.
झाला, आम्ही बंद करतो बास. फक्त बटाटे फुकट नको जाऊ देत म्हणून बटाट्याची भजी.